आतापर्यंत मराठाला आम्ही मोठा भाऊ समजत असो, आहेच पुढे असं समजतो, आजही समजतो आहोत. परंतु आता जे नवीन नेते जे निर्माण झालेले आहे जालनामधून, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सगळ्यांना अगोदर काय म्हणाले, आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना शाहीमध्ये कुणबी सर्टिफिकेट होतं, त्याचा अभ्यास करून आम्हाला सर्टिफिकेट द्या. आणि म्हटलं ते हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही, कुणबी सर्टिफिकेट मिळालं तर ते ओबीसी होतात, करा अभ्यास. म्हणून शिंदे समिती नेमली. त्याने सांगितलं बाबा, त्याने अभ्यास केला, 5000 केसेस सापडल्या. तेलंगणामध्ये तिथे निवडणूक सुरू आहे, जाता येत नाही आम्हाला, नेते ऐकायला तयार नाहीत जालन्याचे. 2 दिवसांनी म्हणाले 11,000, मग 2 दिवसांनी म्हणाले 13,500, ते वाढतच चाललं. पुढे ते म्हणाले लागले की मराठवाड्यातील सगळ्यांनाच कुणबी सर्टिफिकेट द्या. मग म्हणायला लागले महाराष्ट्रातील सगळ्या कुणब्यांची जे कुठे कुठे कुणबी असतील ते पहा, त्यांना द्या. मग म्हणायला लागले की सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये घ्या. विरोध आमचा तिथं आहे, कदापि नाही, सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळणार नाही. मग काही वर्षापूर्वी मराठा समाजाचे काही कार्यकर्त्यांनी सुरू केलं की मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले, शांततेने निघाले, लाखोचे मोर्चे निघाले, त्याच्यामध्ये ओबीसी, भटके विमुक्त, दलित सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केला. आणि तो कायदा पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी तयार केला. मी त्याला सपोर्ट केला की करा, वेगळं आरक्षण त्यांना द्या मराठा समाजाला, ओबीसी मध्ये नाही. तो कायदा तयार झाला, कोर्टाने तो फेटाळला. फडणवीस मुख्यमंत्री झाले, पुन्हा तो कायदा झाला. मी पुन्हा सांगितलं ओबीसी वगैरे नाही, वेगळं द्या, आमचा पाठिंबा आहे. त्यांनी तसा कायदा तयार केला, वेगळं आरक्षण हायकोर्टाने मंजूर केलं, सुप्रीम कोर्टामध्ये ते अडकलं. आणि म्हटलं ठीक आहे, सुप्रीम कोर्टामध्ये जे काही त्रुटी असतील त्या दूर करा आणि सुप्रीम कोर्टाकडून मंजूर करून तुमचं आरक्षण वेगळं, आमचं ताट वेगळं, तुमचं ताट वेगळं, चालू द्या. येऊ दे किती सुद्धा मोठे मोठे त्यांचे काय त्यांचे दादागिरी चाललेले आहे, काय आणखी त्यांच्याकडे सगळं काय आहे. 200-200 जेसीबीतून फुलं टाकतात, हेलिकॉप्टरमधून फुलं टाकतात, ते गरीब आहे, काय करणार.
शिवाजी पार्कला, आझाद मैदानाला बघायला जायचंय, कुठे उपोषणाला बसायला 200 गाड्या गेले. गरीब आहेत ते, काय करणार आहे? काय चाललंय काय तुमचं? त्याच्यासाठी तुम्हाला लढावं लागेल. का बरं? काय आरक्षण आहे, कशासाठी लढायचं? ते आरक्षण मिळालं तुम्हाला शिक्षणामध्ये, आरक्षण मिळालं तुम्हाला नोकरीमध्ये, आरक्षण मिळालं तुम्हाला राजकारणामध्ये. म्हणून ओबीसी भटक्या विमुक्तांची मुलं मुली जी आहेत, अनेक डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वेगवेगळ्या पदावर कामाला लागले, वेगवेगळ्या नोकऱ्या त्यांना मिळायला लागल्या. राजकारणामध्ये सुद्धा काही जिल्हा परिषद मेंबर झाले, ग्रामपंचायतीवर निवडून आले, अध्यक्ष झाले झेडपीला. उद्या हे सगळे आले की तुम्हाला काहीही मिळणार नाही, तुमचं सगळं आरक्षण जे आहे संपून जाणार आहे. म्हणून माझी लढाई आहे. अरे आताशी एवढे प्रयत्न करून सुद्धा या मंत्रालयात 9.5% फक्त आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. आम्ही म्हणतो आमचं आरक्षण भरा अगोदर, त्याच्या अगोदर सुरू झालं की नाही आम्हाला ओबीसी मध्येच पाहिजे. हे भलते सलते लाड या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि हा ओबीसी कुठच्याही दादागिरीला घाबरत नाही, तुमच्या दादागिरीला घाबरणार नाही, लक्षात ठेवा. मला वाईट तर तेव्हा वाटलं, हे तर ठीक आहे, काही लोकांना अभ्यास काही नसतो, आरक्षण मध्ये काय माहित नसतं. आरक्षण म्हणजे काय ताबडतोब सगळ्या नोकऱ्या लागत नाही. दलित समाज आमच्या बांधव आहेत, आमचे आदिवासी बांधव आहेत, त्यांना 75 वर्ष झाली आरक्षण आहे. त्यातले काही डॉक्टर इंजिनियर झाले, काही SP झाले, कलेक्टर झाले. परंतु आजही जर झोपडपट्ट्या मुंबईच्या बघितल्या, पुण्याच्या, नाशिकच्या, तर त्या झोपडपट्ट्यांमध्ये दलित समाजच आहे. गरिबी हटली नाही. अशी गरिबी ताबडतोब हटत नाही. आरक्षण कशासाठी आहे? जे समाज दबलेले आहेत त्यांना वरती आणण्यासाठी ते आरक्षण आहे. इतरांच्या बरोबर त्यांना बसता उठता यावं, गावामध्ये एकत्रित मान सन्मान सगळ्यांना मिळावा म्हणून ते आरक्षण आहे. आणि आज सुद्धा गावामध्ये काय आहे, सगळ्या संस्था त्यांच्याकडे आहेत, आमदार त्यांच्या, अर्ध्यापेक्षा जास्त आमदार त्यांचे असतात. मुख्यमंत्री आतापर्यंत जर पाहिले 70-80% तुमचे झालेले आहे. आमचं काही म्हणणं नाही बा, तुम्ही मोठ्या भाऊ, आम्ही मान्य करत आलो आतापर्यंत, पण तुम्ही आम्हाला जर फार एकदम संपवायला जर लागलं तर आम्ही असे संपणार नाही, हे लक्षात ठेवा. मी त्यांना विचारलं, आपल्या इकडच्या आमदारांना सुद्धा विचारलं मी, की ते म्हणतात सगळ्या मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या. मी बाळासाहेब थोरातांचं नाव घेतलं, बाळासाहेब समोर बसले होते, पृथ्वीराज चव्हाण बसले होते, शंभूराज देसाई, ते आघाडीचे आमचे युतीचे मंत्री ते बसले होते, त्यांना सगळ्यांना विचारलं, तुम्हाला पाहिजे पृथ्वीराज कुणबी सर्टिफिकेट? मान खाली. बाळासाहेब बोला, तुम्हाला पाहिजे कुणबी सर्टिफिकेट? शंभूराज तुम्हाला पाहिजे? तिकडे इंदापूरला मी विचारलं, हर्षवर्धन पहाटे तुम्हाला पाहिजे? अरे तुम्हाला नको आहे तर मग सांगा ना आम्हाला, आम्ही मराठा आहोत, आम्हाला कुणबी नाही म्हणून. बरं 2 महिने मी काय बोलत नव्हतो, हे नवीन नेते मला वाटेल तसे शिव्या घालत होते. पण जेव्हा घरदारं झाली, आतमध्ये बायका पोरं, आमदारांची घरं पेटवली, 2-2 आमदारांची घरं पेटवली, हॉटेल पेटवली, अनेक लोकांना हक्क बीड त्या जळत होते, पोलीस काही करू शकत नव्हते, फोर्स कमी होता. अरे तुमची एवढी दादागिरी, उद्या तुम्ही आमची सुद्धा घरं जाल, तुम्हाला एवढी हिंमत आली की आम्ही कोणाची घरं जाऊ? एक लक्षात ठेवा, अरे मुंगीवर पाय पडला ना तर ती सुद्धा चावा घेते पायाला. अरे आम्ही तर माणसं आहोत, माणसं आहोत आणि ती जिवंत आहोत, लक्षात ठेवा. भुजबळ जो आहे दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण करतो, म्हणजे त्यांनी आमच्यावर बुलडोजर फिरवावे, त्यांनी आमचं सगळं आरक्षण घ्यावं, आमचं शिक्षण संपू देत, आमचं राजकारण सगळ्यांचं संपू देत, आमच्या नोकऱ्या संपू देत, आम्ही काय बोलायचं नाही. सगळं तुम्हाला 10% जे मोदी साहेबांनी दिलं EW ते काय EWS मध्ये आर्थिक आरक्षण सरकारने सांगितलं, त्या 10% मध्ये 85% लोक मराठा समाजाच्या, परत वरचे जे शिल्लक राहिले 40% आहे, 60% नंतरचे, त्याच्यामुळे सुद्धा मराठा समाज. बरं मराठा समाजाच्या बऱ्याच लोकांनी कुणबी सर्टिफिकेट मिळालेले आहेत, अगोदर काही विदर्भातल्या लोकांना ते कुणबी झाले, ते सुद्धा आमच्यात आहे. अरे तर एवढं तुमच्या सगळ्याकडे असताना आणि आज सुद्धा गावामध्ये काय आहे, सगळ्या संस्था त्यांच्याकडे आहेत, आमदार त्यांच्या, अर्ध्यापेक्षा जास्त आमदार त्यांचे असतात. मुख्यमंत्री आतापर्यंत जर पाहिले 70-80% तुमचे झालेले आहेत. आमचं काही म्हणणं नाही बा, तुम्ही मोठ्या आहोत, आम्ही मान्य करत आलो आतापर्यंत, पण तुम्ही आम्हाला जर फार एकदम संपवायला जर लागलं तर आम्ही असे संपणार नाही, हे लक्षात ठेवा.